काय गरम हुई राहणं उन्हाळ्यानं आणि हाई मालेच चुलामा घालस. हाई करी काय राहिनी इले देखसच मी.
Wow, superb.
का व? मी तटे घाम गाईसन झांदी राहिनू आणि तो आयती गौराई बसेले.
अहो आई, ते सोडा आणि माझ्या फेसबुकच्या पोस्टला किती लाईक्स आले ते तर पहा आणि कमेंट्स तर का भन्नाट आले माहितीये.
त्यांना लोणचं घालू का मी?
हा घाला, पण ऑइल थोडं कमी टाका. I am on diet ना.
कथाई नुसली लय ना हाऊ. काव तुम्ही जोडवा घालतीत नीत, मंगळसूत्र घालेल नी, डोका पाहिले टिकली लायेल नी आहे.
अहो आई, आता मी शूज घालते, हिल्सच्या सँडल घालते, त्यासोबत ते जोडवे चांगले दिसतात का? आणि ह्या माझ्या वेस्टर्न आउटफिट सोबत ते मंगळसूत्र आणि टिकली किती आउटडेटेड दिसतं आई.
मग तुम्ही लग्नच कशासाठी करतीस? जोडवा घालतीत नीत, कपायले टिकली लावतीत नीत, गळामा मंगळसूत्र नी. नवरा फक्त पैसा देवाला पाहिजे का तुमले?
नाही नाही, हळदी कुंकू करण्यासाठी, फेसबुक इंस्टाग्रामवर my loving hubby, my sweetheart, my love अशा पोस्ट टाकण्यासाठी आणि माझ्या चुकांचं खापर त्याच्या डोक्यावर फोडण्यासाठी. आणि एक सिक्रेट सांगू का? थोडीशी एक्स्ट्रा मजा मारण्यासाठी नवऱ्याच्या जीवावर.
हा, चांगली हुशार आहे तू. का एवढी 5-6 फूट उच्ची पुरी तू नाही बिल्लास न जबलं काय घालस?
अहो आई, मी जर असे झबले घातले नाही ना तर तुमचा मुलगा दुसऱ्या झबल्यावालीच्या नादी लागेल.
बरा लागेन तो नांदे, देखसच मी त्याले डावल्याले.
तुम्हाला काय हवंय आई? आम्ही दोघीच खुश राहावे असं हवंय ना?
हा.
बस मग, take a chill pill.
हे चिल पिलना नांदी लागे साहेबी.